नमस्कार, मी शिवाजी चव्हाण, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे बेचाळीसवी जयंती विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. पाहुयात सविस्तर वृत्तांत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गंगाखेड, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर सावर सार्वजनिक वाचनालय गंगाखेड, सर्व शाखीय ब्राह्मण समाज प्रतिष्ठान गंगाखेड व गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे बेचाळीसवी जयंती जयंतीनिमित्त सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, एकदिवसीय व्याख्यानमाला आदी कार्यक्रम कराड इंटरनॅशनल स्कूल गंगाखेड येथे घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या व्याख्यात्या प्राध्यापक सौ शरयूताई आंबेकर परभणीच्या होत्या, तर कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय रामप्रभूजी मुंडे सर, माजी नगराध्यक्ष गंगाखेड तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भाजप, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जीवराजजी डापकर सर, उपविभागीय अधिकारी गंगाखेड. प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर दिलीपजी टिपरसे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड. माननीय ॲडव्होकेट नंदकुमार काकानी सर, ज्येष्ठ विधितज्ञ गंगाखेड. माननीय श्री रविकुमारजी जोशी सर, तालुका अध्यक्ष गंगाखेड, भारतीय जनता पार्टी आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. तसेच दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमास गंगाखेड शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच महिला भगिनींची उपस्थिती देखील होती. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
ही हिंदू जातीची गंगा आम्ही, तिचे सकल बिंदू, तुम्ही आम्ही हिंदू हिंदू सकल बिंदू सकल बिंदू. हा तो महादेव तो पिता, तयाच्या तयासी आम्ही चला बंधू, तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू. आणि हे लिहून सावरकरांनी नुसतं लिहिलं नाहीये, तर तुम्ही लता मंगेशकरचं जर चरित्र वाचलं तर किंवा लता मंगेशकर लता दिदींचं जर ऐकलं तर त्यांनी सांगितलंय की मी लहान असताना पतित पावन मंदिरात जेवायला चरित्र वाचलं तर किंवा लता मंगेशकर लता दिदींचं जर ऐकलं तर त्यांनी सांगितलंय की मी लहान असताना पतित पावन मंदिरात जेवायला सहभोजनाच्या पंक्ती ठेवल्या जायच्या, सगळेजण एकाच ताटाला ताट लावून बसत होते आणि अस्पृश्यता निवारणाचं काम सावरकरांनी तिथं केलंय. तिथं हिंदुत्व नावाचा ग्रंथ सुद्धा सावरकरांनी लिहिलाय. म्हणजे अशा पद्धतीचा फक्त देशकार्यच नाही तर देशामधल्या लोकांना कशा पद्धतीने एकजूट करता येईल हे सावरकरांनी जास्त आत्मसात केलं होतं आणि त्या मार्गाने ते जात होते. हिंदू महासभेचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा त्यानंतर की एकोणीसशे एकवीस ते सदतीस हे रत्नागिरीला राहिल्यानंतर सावरकरांची इंग्रजांनी बिनशर्त सुटका केली.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.